हजर पटेल यात्रा पंच कमिटी, तुम्ही कुस्ती खेळत होता की?
मैदानावर शेवटची कुस्ती चालू आहे. कुस्ती मैदान कुरगोट. जर शेवटचे कुस्तीचे पैलवान पैलवान सुलेमान आवटे मंद्रुप विरुद्ध पैलवान मंजू अजनाळ कर्नाटक, कर्नाटक विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
ओलीच्या मकांदा, माझं नाव लक्षात येणार मगापासून बघतोय मी. बऱ्याच दिवसात गाठ पडल्यामुळे असं होतंय, बरोबर आहे का आप्पा?
तर बघू शकता पैलवान दंगल VK या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
त्यांचा मुलगा आहे का? घाला की कुस्तीत आता. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे, हापूस आंब्याला हापूस आंबे देणार, म्हणून काय लिंबोळ्या येत नसते त्या. पैलवानचा पोरगा पैलवानच होणार. हा, कुठल्या आमदार खासदारचं पोरग पैलवान झालेलं बघितलं का? इथं शेतकऱ्याची मुलं पैलवान आहे ते. कशाच्या मांड्या त्या मंजूच्या आणि सुलेमानच्या. वाटत नाही का आपल्या घरात एखादा असला तयार करावं? का शेजाऱ्याकडेच बघत बसताय? स्वतःच डेअरीला घालायचं ठेसा सगळं. माझं एवढं लिटर जातं, तुझं तेवढं लिटर जातं म्हणायचं, आणि पोराचं पायात पाय अडकत येते. काय करायचं आहे? चहाला दुसऱ्याला मागा, चहा दुसऱ्याकडे मागायला जायचं चहाला. कोणाची संपत्ती कोण बघत नाही. घरात उघड्या तिजोऱ्या तयार करा. एक बार बजरंग बलीचा जयघोष हो द्या.
ರಕ ನಾಳೆಗೆ ನಮ್ಕ
बोलो बजरंग बली की.
ಬೇಕೆ.
आवाज येऊ द्या, कोरोनात आपण वाचलोय. बोलो बजरंग बली की. शबास आहे. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पंथ नाही, जात नाही, भेद नाही, सर्व मांडीला मांडी लावून बसले आणि कुस्तीमय झाले. कुस्ती करा पैलवान सुलेमान आणि मंजू. एक नंबरची कुस्ती आपली या मैदानातली. आज जर कुस्ती केली तर दुसऱ्या गावचे ठेकेदार पंचमंडळी तुमची कुस्ती घेण्यास उद्या भाग पडतात. आज चमत्कार केला तर उद्या तुम्हाला नमस्कार घालणार आहे ते. आज जर नाही चमत्कार केला तर उद्या तुम्हाला कोणी विचारत नाही. म्हणून कुस्ती करा. कुस्ती सुटली जाणार नाही याची नोंद घ्या. एक महिना ह्या कुस्ती मैदानासाठी पायाला भिंगरी बांधून प्रत्येकाच्या घरी जावं लागते, पैसे गोळा करावं लागतात. त्या टायमाला हे कुस्तीचं मैदान साकार होते.
दार धराची सोडावं लागते, ते दारा काढायच्या बंद करावं लागते ते. आणि कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाच्या घरोघरी हो शबास हो कडेला जायचं नाही पैलवान, दिलं पडायचं नाही. परत पंचावर तुम्ही पंचाला म्हणताय कुस्ती झालती कुस्ती झाली नाही, मी बघितलं नव्हतं, मी धरलं नव्हतं, असला विषय येऊ देऊ नका. का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं संयोजन आणि नियोजन शोधलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या घरात उघड्या तिजोऱ्या तयार करा. पोरग कोणाचं म्हणलं की पैसे फिटले पाहिजे. कोणाच्या बँकेत किती बँक बॅलन्स आहे कोण बघा येत नाही. रस्त्यानं जर चाललं तर पोरग कोणाचं आहे म्हणलं पाहिजे. बरोबर आहे का मकंदार साहेब? हा, काळाची गरज आहे.
ढीसದ ಅನುಪಯೋಗ ಬಾರ್ ದಮ್ಮನಿ ಢೀಸದ ಹೇಳ್ತಾನ ಜೊಕ ಇರ್ತದ ಮೈಯಾಗ ಢೀಸದ. ಹಾ ಆಡ್ತ ಮಗ ಹಿಂಗ ಹಿಂಗ ಲಾಗ್ಯಾತಂದತಿ.
हो, कुस्ती करा पैलवान. काल परवापासून मैदानाला सुरुवात झाली, पाडव्यापासून. आज जर कुस्ती केली तर इथून पुढे रोज तुमच्या कुस्त्या पंचांना प्रत्येक गावच्या घेणं भाग पडतंय. आज तुम्ही चमत्कार दाखवायचा. हो, खालून निघून गेला तेवढ्याच तर्फेनं. चड्डी धरायचा नियम आहे का? हा, चड्डी धरायची नाही पैलवान. चड्डी धरून कुस्ती तिकडं मोहोळ तालुक्यात चालते, पंढरपूर तालुक्यात इकडं चड्डीचा नियम नाही.
सुलेमान कब्जा घेतलेला आहे मंजू बिरादारचा अजनाळच्या. आता काही तर घडणार आहे याची दक्षता घ्यायची आहे. पंच सतर्क राहा, कुस्तीकडे लक्ष असू द्या. दोन्ही हे पैलवान अटॅक करू शकतात केव्हाही, म्हणून आपलं लक्ष कुस्तीवर केंद्रित असू द्या. 1975 ला रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. 1976 ला
शेवटची कुस्ती ही बरोबरी सोडवण्यात आली.
1977.